कुणबी दाखले देऊन घुसवण्यात आलेलं आहे बॅकडोर एंट्रीने. आमचं म्हणणं होतं की मराठा समाजाला आरक्षण द्या, ते वेगळं द्या. त्याच्यासाठी तुम्ही आयोगाची स्थापना का केलं आहे, काम सुरू झालेलं आहे, ते क्युरेटिव्ह पिटिशन करतात, ते द्या. परंतु जे आहे झुंडशाहीच्या पुढे नमतं घेऊन बॅकडोर एंट्रीने जे आहे लाखो दाखले देण्याचं काम सुरू आहे. परत त्यांचे सगळे सोयरीने अमकं तमकं, त्याच्यामुळे ओबीसी भटक्या विमुक्त यांचं आरक्षण संपुष्टात येत आहे. मग आम्हाला दुसरा पर्याय काय? पर्याय हाच आहे की वेगवेगळे आमदारांपासून मंत्र्यांपर्यंत कैफियत मांडणं, कोर्टात जाऊन आमची कैफियत सादर करणं, लोकांची जागृती करत रॅलीज आणि जे काही मोर्चे काढून आक्रोश जो आहे तो मांडणं. लोकशाही ने जे काही आम्हाला अधिकार दिले, आमच्या वरच्या ह्या होत असणाऱ्या या संकटाच्या विरुद्ध लढण्यासाठी ते सगळे आयुध आम्ही वापरतो आहोत, ते वापरणार. त्याप्रमाणे आम्ही गेलोय कोर्टामध्ये.
पण जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आंदोलन उपोषणाचा इशारा दिलेला आहे.
बॅकडोर एंट्रीचा
सरकार कुठेतरी वेठीस धरण्याचा.
नाही ते ठीक आहे. आता त्यांचं काय, आता ताबडतोब आमचे काय काही सचिव असतील, मध्यस्थ असतील, मंत्री असतील, ताबडतोब जातील. आता गाड्या बिड्या तयार होत असतील, इमिजिएट जातील. त्याची काही काळजी करू नका तुम्ही. तिकडे ताबडतोब जाणार आणि
पण मुख्यमंत्र्यांनी
मुद्दा आहे की बॅकडोर
काही GR काढायचे असतील ना, ते पण फटाफट निघतील.
नाही, पण सर, हे मंडल कमिशनलाच कुठेतरी आव्हान द्यायचा प्रयत्न केला जातोय.
सगळं केल्यानंतर.
मंडळ द्या ना, त्यांनी द्यायलाच पाहिजे आव्हान काय. आणि त्यांच्या एवढा ज्ञानी जो आहे ह्या हिंदुस्थानात दुसरं कोणी आहे का? हा, आणि ताकद पण खूप आहे ना. 3 कोटी लोक मराठा ते मुंबईत आणणार होते, ते बघितलं सगळ्यांनी, 3 कोटी किती आहे तिकडे त्या वाशीला सुद्धा. म्हणजे ज्याला लाख म्हणजे समजत नाही आणि कोटी म्हणजे समजत नाही, अशी माणसं जे आहे मंडल आयोगाला देशामध्ये विरोध करणार आहे, त्यांनी ते अवश्य करावं. त्यांची हिंमत असेल ना तर त्यांनी मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे आवाज द्यावा आणि त्याच्या विरुद्ध कारवाई करावी आणि मंडल आयोगाला जो आहे हा संपवण्याचं काम त्यांनी करून दाखव, त्याची हिंमत असेल तर. माझं चॅलेंज, आव्हान आहे त्यांना.
महत्वाचं, तुम्ही बॅकडोर एंट्रीचा आता विषय काढला.
भुजबळ साहेब, तुम्ही ओबीसीच्या प्रश्नावरती आक्रमक होताना दिसताय, न्यायालयीन लढाई सुरू आहे, मात्र दुसरीकडे मुख्यमंत्री सुद्धा आता प्रश्न.
ते मला मुख्यमंत्री जे आहे ते मुख्यमंत्र्यांना विचारा. मी माझे प्रश्न मी छगन भुजबळ म्हणून बोलतो आहे.
हां, बाकीचे प्रश्न बाकीच्यांना विचार, कोण काय करतोय ते कोणाला विचार,
तुमच्या राजीनाम्याची जोरदार मागणी चालू झाली आहे, पण वेगवेगळ्या स्तरातून
मात्र या सगळ्यामध्ये राष्ट्रवादीची असेल किंवा दादांची भूमिका असेल किंवा मग भाजपची असेल भूमिका कुठेतरी सावधगिरीची पाहायला मिळते. कुणीही व्यक्त
त्यांना विचारा, त्यांना विचारा.
तुमच्या राजीनाम्याची मागणी होतीये, राजीनामा द्यायला पाहिजे तुम्ही असं म्हणतायत, कारण तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या विरोधात बोलता.
No comment, no comment,
आपण राजीनामा दिलेला आहे असं देखील आता वृत्तपत्रांमध्ये बातम्या आलेल्या आहेत. नेमकी काय स्पष्टता आहे?
no comment.
एक महत्वाचं, तुम्ही आता बॅकडोर एक बॅकडोर एंट्री तुम्ही
नारायण राणे यांनी म्हटलं की कुणबी आणि मराठे हे वेगवेगळे आहेत, मात्र त्यांच्या अध्यक्षपदाखाली जी काही समिती होती राणे समिती, त्याच्यामध्ये कुणबी मराठी एकच आहेत असं नमूद करण्यात आलंय.
आहेत, मला माहीत नाही, परंतु मराठा समाजाचे जे माहितगार जाणकार असे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांचं हे म्हणणं आहे की आम्हाला वेगळं आरक्षण द्या, आम्हाला कुणबी म्हणून आरक्षण देऊ नका. आणि बरोबर आमचं पण म्हणणं तेच आहे. त्यामुळे 2 वेळा कायदा तयार करण्यात आले, काही त्रुटी निर्माण झाल्या ते दूर करण्याचा प्रयत्न सुरू आहे. परंतु बॅकडोर एंट्रीने जे आहे सगळ्यांना खोटी नाटे जे आहे सर्टिफिकेट द्यायचं काम झालेलं आहे आणि सगळे सोयरे या झुंडशाहीच्या पुढे नमतं घेऊन जो कार्यक्रम सुरू आहे सध्या, त्याला आमचा विरोध आहे. आम्ही काय म्हणतो, आमच्या आरक्षणाला भटक्या विमुक्त आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. तुम्हाला कोणाला किती 10%, 15%, 20%, 25% आरक्षण द्या, पण आमचं आरक्षण कशा तुम्ही द्या. लहान लहान समाज, 374 समाज आहे, ते एका मराठा जातीसाठी लढत आहेत, मी एका वर्गासाठी लढतो आहे जो मागास आहे, ज्याच्यामध्ये 375 जाती आहेत त्या वर्ग, त्याच्यासाठी लढतोय.
बरं, आता तुम्हाला निमंत्रण देण्यात आलेलं आहे 20 तारखेचं, तुम्ही जाणार आहात का विरोधी पक्ष नेते?
असं आहे ना, अनेकांचे निमंत्रण येतात, परंतु आमचे इथे जे सर्व ओबीसी नेत्यांची जी बैठक झाली 2 दिवसापूर्वी आणि त्याच्या अगोदरसुद्धा आम्ही काही लोकांची नेमणूक केलेली आहे, जसे शब्बीर अन्सारी साहेब वगैरे आहेत. तर ही सगळी निमंत्रणं वगैरे जे आहेत त्यांच्याकडे येतात, कुठे मिटिंग करायची, कुठे रॅलीज करायच्या, काय करायच्या आहेत, आणि मग जे आहे ते सारासार विचार करून मग आम्ही सगळे ठरवतो की ह्या ठिकाणी आपल्याला रॅली करायची आहे. आता आम्ही ठरवलं त्या कार्यक्रमामध्ये की 1 तारीख आणि ते सगळ्यां लोकप्रतिनिधींच्या घरी जायचं आहे आणि आपलं म्हणणं मांडायचं आहे, तहसीलमध्ये जायचं आहे. 3 तारखेला अहमदनगरला रॅली घ्यायची आहे. 16 तारखेपर्यंत या सगळ्या जे काही नोटिफिकेशनचा ड्राफ्ट आहे त्याच्या विरुद्ध हरकती द्यायच्या आहेत आणि मराठवाडा महाराष्ट्रामध्ये ओबीसी एल्गार यात्रा काढायची आहे. हा कार्यक्रम सध्या आमचा ठरलेला आहे. त्या कार्यक्रमानुसार आम्ही जातो आहोत. त्या कार्यक्रमानुसार मराठवाड्यामध्ये जे आहे लवकरच यात्रासुद्धा ताबडतोब निघेल आणि त्या ठिकाणी मग जिथे जिथे आवश्यक असेल तिथे ते मिटिंग घेऊ. आम्ही आमचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाप्रमाणे जाऊ.
भुजबळ साहेब, धनगर
भुजबळ साहेब, तुम्ही असं म्हणताय
बॅकडोर एंट्री केली जाते, पण तुमच्यासोबत जे आहेत
समाज एसटीतून आरक्षण मागतोय. धनगर समाज.
हा,
सरकारमधले व्यक्ती, बॅकडोर एंट्री दिली जाते असं तुमचा आरोप आहे. पण हे बॅकडोर एंट्री तुम्ही ज्या सरकारमध्ये आहात त्यातलेच मुख्यमंत्री किंवा बाकीचे त्या सरकारमधली सिस्टीम देते. अशा वेळी तुम्हाला विश्वासात घेतलं जात नाही का, किंवा तुमच्याशी कोणती चर्चा केली जात नाही का? तुम्ही कॅबिनेटचा भाग आहात.
बॅकडोर एंट्री जर कोण करीत असेल तर त्याची चर्चा करून थोडंच कोण देत आहे. ते तर खालच्या खाली ते त्याचे तुम्हाला पुरावे दाखवू शकतो मी ते. आणि त्याच्याविरुद्ध आमच्याकडे तक्रार येतात, आम्ही आवाज उठवतो. आता कोणाला ते नसेल त्याच्यावर काही बोलायचं, तुम्ही त्यांचा प्रश्न आहे.
पण हे कॅबिनेटला तुम्ही उपस्थित करणार का सगळे मुद्दे?
भुजबळ साहेब.
कॅबिनेट मिटिंग ज्यावेळेस होईल त्यावेळेस तुमची.
कॅबिनेटमध्ये या विषयावर चर्चा.